देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच Manoj Jarange यांनी थेट सरकारला इशारा दिला. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मराठा आरक्षणाबद्दल देवेंद्र फडणवीस अगोदर काय म्हणाले ते पाहू.
मी राज्याच्या विधानसभेमध्ये त्याची वस्तुस्थिती मांडली होती की कशा प्रकारे ऑलरेडी त्याच्या आधीच्या सरकारने हे देता येत नाही अशा प्रकारचा अहवाल हा केंद्र सरकारला पाठवला होता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बरीच कारवाई झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये त्याची केस कोर्टामध्ये झाली. कोर्टामध्ये त्याला सपोर्टिंग ॲफिडेव्हिट्स आम्ही केले, परंतु एका कुठल्या तरी सर्टिफिकेटमुळे कोर्टाने त्याच्यात दुसरा निर्णय घेतला. नंतर ते सर्टिफिकेट बोगस असल्यामुळे ते सर्टिफिकेट आम्ही रद्द केलं. आता पुन्हा कोर्टाच्या विचाराधीन तो विषय आहे आणि कोर्टामध्ये योग्य ती बाजू आम्ही मांडलेली आहे. आणि
Dilip Dilip last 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 question, शेवटचा प्रश्न.
आणि आणि मरा मराठा आरक्षणाच्या संदर्भात निश्चितपणे मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मागच्याही काळात आम्हीच केला आणि पुढे आम्हीच मराठा समाजाला न्याय निश्चितपणे.
एक मिनिट, एक मिनिट,
फडणवीस यांच्या या प्रतिक्रियेला उत्तर देत Manoj Jarange म्हणाले, आता नवीन सरकार आलंय, आम्हाला आरक्षण पाहिजे. सरकार कोणाचंही असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. पुढे जरांगे म्हणाले, मी जेव्हा मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलं होतं त्यावेळेसही महायुतीचं सरकार होतं आणि आत्ताही महायुतीचं सरकार आहे. फक्त मुख्यमंत्री बदललाय, मला काही फरक पडत नाही. आणि जर का मराठ्याला आरक्षण दिलं नाही तर मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येऊन त्या ठिकाणी आंदोलन करू. मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागं हटणार नाही. त्यामुळं तुमचं सरकार आलं म्हणून गुरमीत यायचं नाही. नेमकं पुढं Manoj Jarange काय म्हणाले?
तिघांना पण खूप खूप शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन सुद्धा. कारण आता मात्र एक लक्षात असू द्या की या जनतेनं तुम्हाला तिथं बसवलंय, आता जनतेचे प्रश्न मार्गी निघाले पाहिजेत. आता आज अवकाळी झालंय, दरांचं खूप नुकसान झालंय, बाकीच्याही काही पिकं आहेत त्याचं पण नुकसान झालंय. तर आता त्यांच्या तातडीनं सरकारनं नुकसान भरपाई सुद्धा द्यायला पाहिजे. समाजाचे जे प्रश्न आहेत, मग मराठा आरक्षणाचा विषय, धनगर आरक्षणाचा आहे, कायकाडी समाज, राजपूत समाजाचा आहे, बंजारा समाजाचा आहे, मुस्लिम समाजाचा आहे, सगळ्यांच्या प्रश्न आता तुम्ही तातडीनं मार्गी काढले पाहिजे, तातडीनं. आता अभिनंदन शुभेच्छा तर ह्या मनापासूनच यात आणि त्या दिल्या पण पाहिजे. ते आता महाराष्ट्राचे संस्कृतीचे किती काही झालं तरी वैचारिक मतभेद जरी एखादीचे असले तरी पण एखा एकमेकांना शुभेच्छा देण्याची ती प्रथाच आहे, अभिनंदन करण्याची प्रथाच आहे. त्याप्रमाणे आमच्याकडून सुद्धा त्यांचं तिघांचंही खूप खूप त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. पण मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता सुरुवात करायची, नाटकबाजी बंद करायची.
दादा, काल फक्त तीन मंत्र्यांनी शपथ घेतली, म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. अद्यापपर्यंत सरकारचं अं, शिष्टमंडळ, अं, मंत्रिमंडळ जे आहे याचा विस्तार झालेला नाहीये. हा विस्तार अकरा तारखेला होणार आहे. मग आपलं सामूहिक उपोषणाची तारीख तुम्ही कधी घोषित करणार?
ते त्यांचे होऊ द्यायला लागेल. काल त्याच्यामुळेच आपल्या बांधवांचे पण फोन आले होते.
सर्व अशी एक माहिती आहे. मग अकरा तारखेनंतर आपला
हा दोन तीन दिवसाच्या आत लगेच आपली घोषणा करून टाकू, घोषणा ठेवणार नाही.
अं, देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की मराठा समाजाला यापूर्वी आम्हीच आरक्षण दिलेलं आहे आणि यापूर्वी देखील आम्हीच देऊ, कसं बघतात आहे?
चांगलं आहे ना, मग तेच सांगितलं ना मी आता. कुठं जनतेने कौल दिला, जनता पाठीमागं राहिली म्हणून उगाच मस्तीत यायचं, ते ते नाटकं नाही करायचे. समाजाला सांभाळायचं शिकायचं, एकमेकाचे प्रश्न जाणून घ्यायचं शिकायचं, अंगावर घालायचे लोक बंद करायचे. कारण अंगावर जायला यायला तुमच्याकडे तशीच प्रत्येकाकडे, हा तुमच्यापेक्षाही आडमुठे आहेत दुसऱ्याकडे. हो, बोलणारे पण आहेत, सोशल मीडियात बोलणारे पण आहेत, कमेंट करणारे पण आहेत. जे तुम्हाला जी शक्ती पाहिजे ते प्रत्येकाकडे, तुमच्याकडे तुम्हाला तसं वाटतं त्यापेक्षा त्याच्यात नाही पडायचं. तर पुन्हा पुन्हा जनतेने निवडून दिलंय तर पुन्हा पुन्हा जनतेचं मन जिंकायचं काम करायचं असतं, त्यांना द्यायचं असतं. त्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढायचा. आणि ते जर तुमच्या मतानुसार म्हणलेच असतील फडणवीस की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार आहे, तर चांगली गोष्ट आहे. त्यांनी मार्गी मागं तेच बोंबलत होतो ना मग आम्ही, हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते द्या.
फडणवीसांनी असं वक्तव्य केलंय. त्याचबरोबर तुम्ही सामूहिक उपोषण करण्याचा इशारा देखील दिलेला आहे. त्यामुळे मग काही मागे पुढे होईल यामध्ये किंवा मग सरकारकडून काही हालचाली वगैरे होतील असं वाटतं?
नाही, ते मला नाही माहीत सरकारकडून काय होणार आणि काय नाही मला नाही माहीत. आमच्या भूमिकेवर आम्ही ठाम आहे. आम्ही सरकार स्थापन होण्याची वाट बघणार त्यांची, आणि नाही केलं तर डायरेक्ट तारीख ओपन करणार आहे. हा, ते का होरा करणार नाही तर आम्ही थांबायला मोकळ्या नाहीत. कारण इथं ऍडमिशन आहेत पोरांच्या, आता भरत्या आहेत, पोरांच्या अडीअडचणी आहेत इथं. इथं ज्या गोरगरीब समाज आहे ना त्यांनाच माहित आहेत हाल. हा, बांडगुळाला बरगाळणाऱ्याला काय माहित नसतं समाजाचं काय आहे ती. हा, पैसे काढा आणि पैसे कमवा एवढंच त्यांना माहित असतं. हा, इथं समाजाच्या लेकराचे काय हाल आहेत समाजाला माहित आहेत, गोरगरीब कष्ट करणाऱ्याला माहित आहे, बराळणाऱ्याला काही माहित नसतं. हा,
यापूर्वी आपला मराठा आरक्षणाचा लढा हा देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री गृहमंत्री होते त्यांच्या अप्रत्यक्ष विरोधात होता. आता कशा प्रकारचं तुमचं तुमचं नेमकं नियोजन असणार आहे? मराठा समाजाला काय आव्हान आहे?
नाही, मराठा समाज तर आम्ही आमच्या लेकरांसाठी समाजासाठी लढणार आहेत. बाकीच्याला कशी कळ लागते, ते कसे लढते त्यांच्या जातीसाठी? आम्ही का लढायचं नाही आमच्या मराठ्यांनी आमच्याच लेकरासाठी? आम्ही लढणार आहेत, सज्ज आहेत हो आम्ही सज्ज आहेत. तुम्ही काल बघितलं, मी सहज काल डोंगरगावला गेलो होतो, हा, गेवराई तालुक्यातल्या राजपिंपरीला गेलो. लोक तुडुंब आहेत तितकेच, आमचे गोरगरीब हटत नाहीत, कोणी नाराज नाही, फाराज नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, कोणीच नाही, सगळे एकोप्याने आहेत. तुम्हाला हजारात दिसलेत काल तर आम्हाला तीन घंटे लागले त्या डोंगरगावातून बाहेर पडायला, इतके तुफान खेड्यापाड्यातले लोक एकत्र होते तिथं. त्यामुळं इथं समाज जाग्यावर आहे, गोरगरीब मराठा समाज हा एकदम जाग्यावर आहे. कारण निष्कलंक आहेत आम्ही, प्रामाणिक आहेत, निष्ठावान आहेत समाजाशी, हा, गद्दारी करत नाही समाजाशी, समाजाला फसवीत नाही. हो, बरळणारा नुसतं बरळायचं, हा, काय मिळत असेल बहुतेक इकडून तिकडून घ्यायचं, चिऱ्या मिऱ्या काही जगायचं आपलं आयुष्य म्हणा त्याच्यावरच. दुसरं काय येणार आहे तुम्हाला? दुसरं काय आलं नाही. समाजाच्या लढ्यात योगदान द्यायचं नाही, काय नाही. काढा काढीन कमा कमी एवढंच फक्त काढायचे. हम्म, आणखीन दोन चार शब्द आहेत त्याला पण जाऊन द्या आता. ते हा म्हणजे असे असं असते ते. त्यांचं काय, त्यांना काय समाज किंमत देत नाही, लेकराला किंमत देतो. आणि त्यांना माहिती आहे आम्ही किती त्यांच्यासाठी समाजासाठी प्रामाणिक लढतोय, आम्ही किती जीव जाळतो, समाज बी आमच्यासाठी किती जीव जाळतो आम्हाला माहिती आहे. ज्याला काय देणं घेणं नसतं तर बरळवाड्या जाऊ द्या, त्यांच्यापेक्षा लई कट्टर शब्द आहेत आमच्याकडे, लई डेंजर, अति डेंजर आहेत. आणि आमच्या पोराकडे बी आहेत, आमच्याकडे आहेत, पण कोणी किंमतच देत नाही, म्हणजे अवकात महत्वच देत नाही बुवा. आमचा समाज त्या बरळवाडी करणाऱ्यांना नुसते बरळतेत, यांना किंमत देत नाहीत, कारण त्यांची अवकात काय समाजाला माहिती आहे, महत्व देत नाही समाज, काय नाही काय नाही, काय महत्व द्यायची गरज नाही. असे किती काय येते तर गुंडाळून फेकून देतात marathi, द्यायचं सोडून चला पुढं आपलं मराठा आरक्षण मिळू, चला मराठे उठा आता, चलायचं लढायला आता.